नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABK smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला दौंड SRPF म्हणजेच गट क्रमांक 7चा आपला पोलीस भरतीचा 2021 साली झालेला आपला पेपर चालू आहे. तर परीक्षा 7/9/2021 रोजी झाली होती. तर या पेपरचा या अगोदर आपण पार्ट 1 पाहिला, ज्यामध्ये सुरुवातीचे महत्त्वाचे असे आपण 25 प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. त्याचप्रमाणे आज आपण त्याचा पार्ट 2 पाहणार आहोत. तर या पार्ट 2मध्ये देखील आपण त्याचे पुढचे महत्त्वाचे असे 25 प्रश्न पाहणार आहोत. तर आत्ताची जी पोलीस भरती निघालेली आहे त्यामध्ये तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूया आजच्या या आपल्या दौंड SRPF गट क्रमांक 7चा जो पोलीस भरतीचा पेपर आहे तर त्याच्या पार्ट 2 मधील प्रश्न पहिला. तर प्रश्न क्रमांक 26 काय दिलेला आहे ते, जर 1 मार्च 2016 रोजी मंगळवार असेल तर 21 एप्रिल 2016 रोजी कोणता वार असेल? तर आता वर्ष काय ते 2016चं आहे, इथे देखील 2016चं आहे, फक्त आता तारीखमध्ये इथे फरक आहे. तर इथे 1 मार्च आहे आणि इथे 21 एप्रिल आहे. तर आता 1 मार्च ते 21 एप्रिल आपल्याला किती दिवस होतात हे काढावं लागेल. तर आता मार्च महिन्यात एकूण किती 31 दिवस असतात, म्हणजे त्यातला 1 मार्च म्हणजे एक दिवस गेला, राहिले किती ते 30 दिवस राहिले. आणि एप्रिल महिन्यातले किती 21 एप्रिल आहे, म्हणून हे 21. यांची जर बेरीज केली 30 आणि 20 50 आणि किती 51, म्हणजे 51 दिवस जो आहे तर तो वार पुढे जाणार आहे. तर आता 51 दिवस म्हणजे त्या आपण काय करतो 7ने भागतो, म्हणजे 7ने जर भागलं 7 7 49, म्हणजे उरते किती बाकी 2, म्हणजे 7.2 7 येतं, म्हणजे 2 बाकी उरते. आता जेवढी बाकी उरते तेवढे दिवस आपण काय करतो तर जो वार दिलेला आहे त्याच्या पुढे जातो, कारण आपला एप्रिल महिना मार्चच्या नंतर असतो, म्हणून आपण पुढे 2 दिवस काउंट करणार. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर मंगळवार आहे 1 मार्चला, आता त्या मंगळवारच्या पुढे जर 2 दिवस काउंट केले तर बुधवार आणि गुरुवार, म्हणजे गुरुवार जो आहे तर तो काय असणार आहे 21 एप्रिलला वार असणार आहे, 21 एप्रिल 2016ला, म्हणून ऑप्शन सी मध्ये दिले ते तुमचं ॲन्सर असणार आहे. तर 21 एप्रिल 2016 रोजी गुरुवार असेल, ऑप्शन सी. पुढील प्रश्न, शाळा सुरू झाल्या तेव्हा मुले आनंदाने नाचू लागली या वाक्याचा प्रकार ओळखा. तर आता शाळा सुरू झाल्या तेव्हा मुले आनंदाने नाचू लागली, म्हणजे मुले ह्याचा काय पहिल्या वाक्याचा म्हणजे परिणाम तुम्हाला दुसऱ्यामध्ये दिसतो. मी शाळा सुरू झाल्या तेव्हाच मुले आनंदाने नाचू लागली, म्हणजे इथे काय पहिले जे वाक्य आहे तर ते एक प्रधान वाक्य आहे आणि एक यामध्ये तुम्हाला गौण वाक्य दिसते, म्हणजे एकाचा अर्थ दुसऱ्यामध्ये स्पष्ट झालेला तुम्हाला इथे दिसतो. तर हे कशामध्ये येतं तर ते मिश्र वाक्यामध्ये येतं. म्हणून शाळा सुरू झाल्या तेव्हा मुले आनंदाने नाचू लागली, हे कसं आहे तर हे मिश्र वाक्य असणार आहे, म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 28. तर काय दिलं इथे, मिहान हा औद्योगिक प्रकल्प कोणत्या शहरात आहे?
तर मिहान जो विमानाशी संबंधित जो औद्योगिक प्रकल्प आहे, विमान निर्मिती, मिग विमान निर्मितीचा कारखाना आहे मिहान या ठिकाणी. तर ते जे आहे तर ते नागपूर या ठिकाणी आहे. कुठे? नागपूर. तर मिहान हा औद्योगिक प्रकल्प जो आहे तर तो नागपूर या ठिकाणी आहे. म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 30 काय दिलेला आहे ते? केक आणि पाव सच्छिद्र व हलके बनवण्यासाठी कशाचा उपयोग करतात? तर आता ऑप्शन दिले sodium carbonate, sodium bicarbonate, calcium carbonate की ब्लिचिंग पावडर. तर आता केक किंवा पाव आपण सच्छिद्र कशाने बनवतो? त्यामध्ये सोडियम बायकार्बोनेट म्हणजे खाण्याचा सोडा त्यामध्ये आपण मिसळतो. म्हणजे याचं रेणुसूत्र काय असतं? NaHCO3, NaHCO3 असतं याचं सोडियम बायकार्बोनेटचं. तर केक व पाव सच्छिद्र बनवण्यासाठी आपण सोडियम बायकार्बोनेट वापरतो आणि सोडियम कार्बोनेट म्हणजे आपला धुण्याचा सोडा, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. आणि त्याचं रेणुसूत्र काय आहे? Na2CO3, हे देखील लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 31 काय दिले इथे? सूर्यमालेतील सर्वात वेगवान ग्रह कोणता? म्हणजे वेगवान म्हणजे जो सर्वात वेगाने पृथ्वी म्हणजे सूर्याला म्हणजे चक्कर मारतो, म्हणजे असा कोणता ग्रह आहे सर्वात अगोदर सूर्याची म्हणजे फेरी पूर्ण करतो सूर्याला. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर कोणता आहे? तर बुध. बुध जो ग्रह आहे तर तो सर्वात वेगवान ग्रह मानला जातो, म्हणजे इतर ग्रहांपेक्षा तो लवकर सूर्याला प्रदक्षिणा घालतो. म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. सूर्यमालेतील सर्वात वेगवान ग्रह कोणता आहे? तर तो बुध ग्रह आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 32. तर काय दिलं इथे? माडिया गोंड ही आदिवासी जमात या जिल्ह्यात आढळून येत नाही. तर आता इथे येत नाही म्हटलेलं आहे. तर माडिया गोंड जी जमात आहे तर ती कुठे कुठे आढळून येते? तर गडचिरोली जिल्ह्यात येते, गोंदिया जिल्ह्यात येते, भंडारा जिल्ह्यात येते आणि चंद्रपूर जिल्ह्यात येते. पण नंदुरबार जिल्ह्यात जी आहे तर ती माडिया गोंड जी आदिवासी जमात आहे तर ती आढळून येत नाही. म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 33. कोणत्या वेदामध्ये संगीताचा उल्लेख केलेला आहे? तर आपल्याला माहिती आहे एकूण किती वेद आहेत? 4 वेद आहेत, ऋग्वेद, सामवेद, अथर्ववेद व यजुर्वेद. तर आता ऋग्वेदामध्ये काय देवतांची स्तुती सांगितलेली आहे. अथर्ववेदामध्ये काय म्हणजे आपल्या समस्यावर जे उपाय आहेत तर ते अथर्ववेदामध्ये सांगितलेले आहेत. यजुर्वेदमध्ये काय सांगितलेलं आहे? यज्ञामध्ये ग्रंथ म्हणजे यज्ञ करताना कोण मंत्र कसे म्हणावे हे यजुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. आणि सामवेदामध्ये कशाचा आहे तर संगीताचा उल्लेख आहे. म्हणजे संगीत शास्त्राशी संबंधित वेद कुठला आहे तर तो सामवेद आहे. म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपले आन्सर असणार आहे. संगीताचा उल्लेख जो आहे तर तो सामवेदामध्ये केलेला आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 34. तर काय दिले इथे? या पुरस्काराला आशियातील नोबेल पुरस्कार म्हणून ओळखले जाते. तर नोबेल पुरस्कार म्हणजे आपल्या आशिया खंडातला नोबेल म्हणून कशाला ओळखतो आपण? तर रॅमन मॅगसेसे पुरस्कार.
तर रॅमन मॅगसेसे पुरस्काराला आशियाचे नोबेल म्हणतात. तर फिलिपाईन्स सरकारद्वारे हा पुरस्कार देण्यात येतो, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. आणि आचार्य विनोबा भावे जे आहेत तर त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे, रॅमन मॅगसेसे पुरस्कार. आणि त्याच पुरस्काराला आशियातील नोबेल पुरस्कार आपण म्हणतो, म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. आणि भारतरत्न आपल्या भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे आणि बुकर पुरस्कार हे गणिताशी संबंधित असतात. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 35. तर काय दिलं इथे, एका परीक्षेमध्ये शिक्षकांनी मुलांना एका संख्येची 3/14 पट संख्या काढण्यास सांगितली. एका मुलाने नजर चुकीने 3/14 ऐवजी 3/4 पट संख्या काढली. आता त्याची उत्तराची संख्या बरोबर उत्तरापेक्षा 150ने जास्त होती, तर मूळ संख्या कोणती आपल्याला इथे शोधायचं आहे. म्हणजे परीक्षेमध्ये काय झालं, शिक्षकांनी एका मुलाला काय त्या संख्येची 3/14 पट काढायला सांगितली होती, पण चुकून त्याने काय केली, 3/14 पटाऐवजी 3/4 पट काढली. आणि त्याच्यामुळे काय झालं तर ते जे बरोबर उत्तर येणार होतं तर त्याच्यापेक्षा काय झालं, 150ने उत्तर जे आहे तर ते जास्त आलं 3/4 पटमुळे. तर आपल्याला ती मूळ संख्या शोधायची आहे. तर कसं काढतो आपण ते, तर आता इथे गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता. तर आता काय करायचं, ती संख्या आपण x मानायची, म्हणजे समजा एक संख्या ती जी आहे तर ती आपण x मानू. तर काय सांगितले, शिक्षकांनी त्या संख्येच्या 3/14 पट काढण्यास सांगितलेले आपल्याला, म्हणजे 3/14 पट काढण्यास सांगितली होती, म्हणजे 3/14 पट त्याची काय होणार त्या संख्येची. आता ती जर संख्या x असेल तर 3/14 पट म्हणजे 314 x ही आपल्याला काढायची होती, पण मुलाने चुकून काय केलं, 314 ऐवजी 304 पट काढली. मग त्या संख्या 304 पट म्हणजे 304 x ही संख्या त्या मुलाने काढली. आणि काय झालं त्यामुळे घोळ, तर उत्तराची जी संख्या आहे तर ती बरोबर उत्तरापेक्षा काय झाली, 150ने जास्त आली. म्हणजे 304 पट ही जी आहे तर ती 314 पट जी काढली आहे त्याच्यापेक्षा 150ने जास्त आली. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की 304 पट त्या संख्येच्या वजा 314 पट जर आपण केलं तर बरोबर किती यायला पाहिजे, 150 यायला पाहिजे, कारण त्या दोघांमध्ये काय 150ने ती वाढलेली आहे 304 पट. म्हणून असं आपण लिहू शकतो हे समीकरण 304 एक्स वजा 314 एक्स बरोबर 150. तर आता येथे जर छेद समान केला तर आपण ते तिरकस गुणाकार करतो. तर ह्या 14ने ह्या 3 एक्सला गुणलं म्हणजे 14 त्रिक 42 एक्स आणि ह्या 4 3ला गुणलं म्हणजे वजा 12 एक्स भागिले 14 चौक 56. तर 42मधून 12 गेले, राहिले किती 30 एक्स, आणि हे खालचं भागाकाराचं 56 आहे ते 150ला वर गुणाकारात जाईल, म्हणजे 30 एक्स बरोबर 150 गुणवले 56, एक्स बरोबर काय होणार, हे 30 इकडे भागाकारात जाईल, म्हणजे एक्स बरोबर 150 गुणिले 56 भागिले 30, 30 एके 30, 30 पाचा 150 आणि 56 गुणिले 5 जर केले तर ते किती येतं? 280 येतं. म्हणजे एक्स बरोबर काय मिळालं आपल्याला? 280 मिळालं. म्हणजे ती संख्या काय असणार आहे तर ती 280 असणार आहे. म्हणजे तर आपल्याला ती संख्या शोधायची होती, म्हणजे ती किती आले? 280 आले. तर ते कशामध्ये दिले? तर ऑप्शन सी मध्ये दिले, तुम्ही पाहू शकता. तर मूळ संख्या जी आहे तर ती किती? 280 असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 36. तर काय दिलंय इथे? पुढील प्रश्नांमधील विसंगत संख्याचा गट आपल्याला ओळखायचा आहे. तर इथे 3 9 6 15 एक गट आहे, 6 18 12 30 आहे, 4 16 12 24 आहे आणि 12 36 24 60 आहे. तर इथे जर तुम्ही पाहिलं 3 त्रिक 9, 3 दोन्ही 6, 3 पाचे 15, म्हणजे 3 केले गुणवले 3 केले, गुणवले 2 केले आणि गुणवले 5 केले. इथे जर तुम्ही पाहिलं 6 त्रिक 18 म्हणजे गुणवले 3, 6 दोन्ही 12 म्हणजे गुणवले 2 आणि 6 पंचे 30 म्हणजे गुणवले 5, म्हणजे 3 गुणवले 2 गुणवले 5 केले पहिल्या संख्येला. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर 3मध्ये काय, 4मध्ये काय 12 त्रिक 36 म्हणजे गुणवले 3, 12 दोन्ही 24 गुणवले 2, 12 पंचे 60 म्हणजे गुणवले 5 इथं पण केले. पण आता इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे 4 चोक 16 केले, म्हणजे इथे 4 त्रिकोण किती करायला पाहिजे होतं? 12 करायला पाहिजे होतं आणि परत 4 दोन्ही 8 करायला पाहिजे होतं इथे. म्हणजे इथे सी जे आहे तर ते इतर म्हणजे 4 जे ऑप्शन दिलेत ए बी डी यांच्यापेक्षा हे विसंगत आहे, म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. 4 16 12 24 हा जो गट आहे तर तो विसंगत आहे, म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 37. तर काय दिले यामध्ये? गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवतात यातील क्रियापदाचा आपल्याला प्रकार ओळखायचा आहे. तर आता गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवतात, तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर काय शिकवतात गुरुजी? तर व्याकरण शिकवतात. आता कोणाला शिकवतात? तर विद्यार्थ्यांना शिकवतात. तर इथे जर तुम्ही ऑब्झर्वेशन केलं तर इथे तुम्हाला काय दिसतंय? तर इथे दोन कर्म दिसत आहेत तुम्हाला, एक विद्यार्थी आणि व्याकरण, म्हणजे व्याकरण आणि विद्यार्थी दोन कर्म यामध्ये तुम्हाला दिसत आहेत. म्हणून हे कोणता क्रियापदाचा प्रकार म्हणतो त्याला आपण? द्विकर्मक क्रियापदाचा प्रकार आहे. म्हणजे शिकवणारे कोण आहेत? गुरुजी, हे करता झाले. पण काय शिकवतात? व्याकरण शिकवतात. आणि कोणाला शिकवतात? तर विद्यार्थ्यांना. विद्यार्थी आणि व्याकरण हे जे आहे तर त्यामध्ये दोन कर्म आहेत, म्हणून हे कसं आहे तर हे द्विकर्मक क्रियापदाचा प्रकार आहे, म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 38. काय दिलं इथे? 0.0009 या संख्येचे वर्गमूळ खालीलपैकी कोणती संख्या असेल? तर आता पॉईंटच्या पुढे 1 2 3 4 घरे आहेत. आता हे वर्गमूळ ह्याचं काय असतं मग? त्याच्या भागिले 2, म्हणजे 4 घरे भागिले 2 म्हणजे 2 घरे. पॉईंटच्या पुढे 2 घरे असणारा पर्याय शोधायचा आपल्याला. इथे काय येतो? 0.03, एकच पर्याय दिसतोय पॉईंटच्या पुढे 2 घरे असणारा, म्हणून 0.0009चं वर्गमूळ काय असणार आहे? 0.03, म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 39.
घड्याळातील लंबकाची गती हे गतीच्या कोणत्या प्रकारचे उदाहरण आहे? तर आता इथे जर तुम्ही असं घड्याळ पाहिलं असेल तर खाली एक लंबक असतो, तर तो काय इकडे आणि इकडे असा तो हालत असतो याप्रमाणे. तर ह्या लंबकाची जी गती असते अशी, तर त्या गतीला आपण कोणत्या प्रकारची गती म्हणतो? तर त्या गतीला आपण काय म्हणतो? तर कंपन गती म्हणतो. काय म्हणतो? कंपन गती. म्हणजे लंबक जो हालत असतो घड्याळाखाली तर त्याला आपण काय म्हणतो? कंपन गती म्हणतो. तर कशामध्ये दिलं ते? ऑप्शन सी मध्ये दिलेलं आहे, म्हणून तेच आपलं आन्सर असणार आहे. तर ते कंपन गतीचं उदाहरण आहे. आणि परिवलन गती आपली पृथ्वी जी सूर्याला प्रदक्षिणा मारते तर ती परिवलन गती आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 40. तसेच मित्रांनो तुम्हाला जर याची जर PDF हवी असेल तर ते आपले टेलिग्राम चॅनल तुम्हाला भेटून जाईल. तर ते टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे तर ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथून तुम्हाला याची PDF तसेच याची ॲन्सर की देखील मिळून जाईल. प्रश्न क्रमांक 40 काय दिलेला आहे? भाषा हे टिंबटिंबचे माध्यम आहे. तर आता भाषा कशासाठी वापरतो आपण? तर एकमेकांना संवाद साधायसाठी आपण भाषेचा वापर करतो. म्हणजे ते काय एक प्रकारचं संवादाचं साधन आहे. म्हणजे भाषा जर नसती तर आपण एकमेकांशी संवाद साधू शकलो असतो का? नाही. म्हणून ते एक प्रकारचं संवादाचं माध्यम आहे. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 41. तर हा गणितावरती आधारित प्रश्न आहे. काय दिले? स्वाती आणि प्रीती यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर 3:5 आहे. म्हणजे आजच्या वयाचे गुणोत्तर दिले 3:5. 7 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 11:16 होईल. तर प्रीतीचे आजचे वय काय? तर आता 7 वर्षानंतरचे गुणोत्तर दिले आणि आजचं गुणोत्तर दिले, तर आपल्या त्यातल्या स्वाती आणि प्रीती आहे, तर त्यातल्या प्रीतीचं आजचं वय जे आहे ते आपल्याला काढायचं आहे. तर कसं काढतो आपण हे? तर आता इथे गणितात दिल्याप्रमाणे आपण लिहून घेऊया. तर काय दिले आहे? स्वाती व प्रीती यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर किती दिले? 3:5 दिलेलं आहे. तर आता हे गुणोत्तर जर आपण एक्स प्रमाणात जर घेतलं तर स्वातीचं वय काय होणार आहे? आजचं गुणोत्तर त्यांचं 3:5 आहे स्वाती व प्रीतीचं. स्वातीचं आजचं वय 3x होणार व प्रीतीचं आजचं वय काय? त्याचं गुणोत्तर 5 आहे म्हणून 5x हे प्रीतीचं वय झालं. आता आजचे 7 म्हणजे ह्या दोघींचं आजचं वय आपल्याला मिळालं, स्वातीचं 3x आणि प्रीतीचे 5x. त्यांनी परत काय दिले? 7 वर्षानंतर त्या दोघींच्या वयाचे गुणोत्तर किती होते? 11:16 होतं. म्हणजे स्वातीचं 11 होतं आणि प्रीतीचं 16 होतं. म्हणजे असं आपण म्हणू शकतो. आता 7 वर्षानंतर स्वातीचं वय काय होणार आहे? आजचं 3x आहे. 7 वर्षानंतर 3x अधिक 7 होणार. त्याप्रमाणे प्रीतीचं काय होणार? 5x आजचं आहे, म्हणजे 7 वर्षानंतर 5x अधिक 7 होईल. आणि गुणोत्तर किती दिले? 11:16, म्हणजे 1116 असं आपण लिहू शकतो. तर आता इथे आपण काय करतो? तिरकस गुणाकार करतो. म्हणजे हे 16नं ह्या 3xला गुणलं, 16 त्रिक 48x आणि 16 सत्त 112. त्याप्रमाणे 11नं 5xला गुणलं, 11 पाची 55x, आणि 11 सत्त हे 77. तर आता एक्स एक्स एका साईडला घ्यायचं, म्हणजे हे 48 एक्स आहे तिकडे 55 एक्समधून वजा होईल आणि ते अधिक 77 आहे इकडे 112मधून वजा होईल. तर आता इथे जर 112मधून 77 गेले राहतात किती 35 आणि 55मधून 48 गेले राहतात किती 7 एक्स, म्हणजे 7 एक्स बरोबर 35 आलं. एक्स बरोबर काय होणार मग 35 भागिले 7, 7 1 7, 7 5 35, म्हणजे एक्सची किंमत आपल्याला मिळाली इथे 5. तर आपल्याला काय गणितामध्ये आपल्या स्वातीचं वय म्हणजे प्रीतीचं वय काढायचं आहे. प्रीतीचं आजचं वय किती आहे तर ते 5 एक्स आपण मांडलेलं आहे. म्हणजे आजचं वय 5 एक्स आहे, एक्सची किंमत माहिती आहे आपल्याला 5, म्हणजे 5 गुणिले 5 काय झालं 25 वर्ष जे आहे. तर ते काय असणार आहे तर ते आपल्याला काढायचं होतं तर ते प्रीतीचं आज सॉरी प्रीतीचे आजचे वय काढायचं होतं, म्हणजे ते किती असणार आहे तर ते 25 वर्षे असणार आहे. म्हणजेच तर इथे ऑप्शन बी मध्ये तुम्हाला दिसतंय, म्हणजेच प्रीतीचे आजचे वय किती 25 वर्षे आणि स्वातीचं जर काढायला सांगितलं असतं 3 पाची हे 15 वर्षे आलं असतं, पण प्रीतीचं विचारलंय म्हणून 25 वर्ष. पुढील प्रश्न 37 अंश सेल्सिअस बरोबर किती? तर आता आपल्याला फॅरनाईटमध्ये याचं रूपांतर करायचं आहे. तर 37 अंशाला 98.6 फॅरनाईट असतं, पण आता इथे तुम्हाला कोणतंही तापमान देऊ शकता सेल्सिअसमध्ये, तर त्याचं फॅरनाईटमध्ये कसं रूपांतरित करायचं त्यासाठी एक फॉर्म्युला असतो. तर हा फॉर्म्युला आहे तुम्ही इथे पाहू शकता. तर फॅरनाईट वजा 32 भागिले 9 बरोबर सेल्सिअस भागिले 5. तर याच्यावरून तुम्ही सेल्सिअसचं फॅरनाईटमध्ये आणि फॅरनाईटचं सेल्सिअसमध्ये रूपांतर करू शकता. तर आपल्याला इथे सेल्सिअसचं दिलेलं आहे, फॅरनाईटचं काढायचं आहे. म्हणजे एफ वजा 32 भागिले 9 बरोबर सेल्सिअस किती दिले 37, हा भागिले हे 5ला भागिले 5. तर आता हे भागाकारात 9 आहे, तिकडे काय जाणार ते गुणाकारात जाणार आहे. म्हणजे एफ वजा 32ला एफ वजा 32 आणि हे काय होणार 37 गुणिले 9 भागिले 5. म्हणजे एफ वजा 32 बरोबर 37 गुणिले 9 जर केलं तर 9 7 63, 3 हातच्याला 6, 9 3 27 आणि 6 33, म्हणजे किती येतं 333 येतं हे, आणि भागिले 5ला भागिले 5. तर आता एफ वजा 32, आता ह्या 5 नंतर भागलं तर काय येतं 5 सक्क 30 उरले 3, परत एकदा 5 सक्क 30 परत उरले 3 आणि परत 5 सक्क 30, म्हणजे 66 पॉईंट काय येतं 6 येतं. म्हणजे एफ वजा 32 बरोबर 66.6, म्हणजे एफ बरोबर काय येणार हे वजा 32 आहे तिकडे अधिक 32 होईल, म्हणजे एफ बरोबर 66.6 अधिक 32 म्हणजे किती येतं 98.6 अंश फॅरनाईट. म्हणजे 37 अंश म्हणजे 98.6 अंश फॅरनाईट. तर इथे तुम्हाला 37च्या जागी 38 देऊ शकतात, 39 देऊ शकतात. त्यावेळेस तुम्ही हे सूत्र वापरा, एफ वजा 32 भागिले 9 बरोबर सेल्सिअस भागिले 5. तर यावरून तुम्ही फॅरनाईट सेल्सिअस करू शकता, सेल्सिअसचं फॅरनाईट करू शकता. तर इथे आपल्याला फॅरनाईट करायचं होतं तर ते किती आलं 98.6. म्हणजेच तर इथे कशामध्ये दिले ऑप्शन एमध्ये दिलेलं आहे 37 अंश सेल्सिअस म्हणजे किती 98.6 अंश फॅरनाईट. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 43. तर काय दिले इथे 9 कंसात वजा 7 गुणिले 3 अधिक परत कंसात वजा 4 परत कंस पूर्ण वजा 76 भागिले 19 बरोबर प्रश्नचिन्ह.
तर आता इथे आपण काय करतो, बॉडमास रूल वापरतो, म्हणजे ब्रॅकेट ऑफ डिव्हिजन, म्हणजे सुरुवातीला भागाकार, परत गुणाकार, नंतर बेरीज, परत वजाबाकी. पण त्या अगोदर आपण काय करतो, कंस सोडवतो. तर आता इथे गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता. तर काय दिले, 9 कंसात वजा 7 गुणवले 3 अधिक परत कंसात वजा 4 वजा 76 भागिले 19. तर तिथे इथे जर तुम्ही कंस सोडवला तर 9ला हे 9 बाहेर राहील, वजा 7 गुणिले 3 7 त्रिक 21 वजा 21 होईल, अधिक हे कंसात वजा 4ला वजा 4 आणि वजा 76 भागिले 19 केलं तर किती येतं, वजा 4 येतं. मग परत काय होणार, हे 9 परत कंसामध्ये वजा 21ला वजा 21 आणि हे वजा 4 आणि वजा 4 किती येतं, वजा 8 येतं. म्हणजे वजा 21 आणि वजा 8 किती येणार, वजा 29 येणार. म्हणजे 9 कंसात वजा 21 वजा 8 म्हणजे 9 कंसात वजा 29. आता वजा 29 जर 9ला गुणलं तर किती येतं, तर ते वजा 261 येतं. म्हणजे याचा आन्सर काय असणार आहे, तर वजा 261. म्हणजे तर इथे ऑप्शन ए मध्ये दिले तुम्ही पाहू शकता. तर वजा 261 जे आहे तर याचं आन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 44 काय दिले इथे, पाण्याची घनता टिंबटिंब तापमानाला उच्चतम असते. तर आता तुम्ही पाण्याचे असंगत आचरण पाहिलं असेल, 4 अंश सेल्सिअस तापमानाला काय करतं, पाणी जे आहे तर त्याची सर्वात उच्चतम घनता असते. म्हणजे ते आचरण बदलते त्याचं. 4 अंशीपासून जर तुम्ही कमी करत गेला तर त्याचं काय बर्फामध्ये रूपांतर व्हायला सुरू होतं, म्हणजे त्याचं आकारमान वाढतं. म्हणजे पाण्याचे असंगत आचरण तुम्ही पाहिलं असेल. तर इथे म्हणजे थंडीमध्ये नळ वगैरे फुटतात किंवा जमिनीमध्ये भेगा पडतात, खडक दुभंगतो, हे कसं आहे पाण्याच्या असंगत आचरणामुळे होतं. आणि प्राणी जे आहेत तर ते बर्फाखाली देखील म्हणजे जिवंत राहू शकतात, मासे वगैरे ते पाण्याच्या असंगत आचरणामुळं. तर 4 अंश सेल्सिअस जे आहे तर त्या तापमानाला जे असतं तर पाण्याची घनता जी आहे तर ती उच्चतम असते, म्हणजे सर्वोच्च असते. म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, सॉरी ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असेल 4 अंश सेल्सिअस. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 45 काय दिले इथे, नुकतेच निधन झालेले खासदार श्री राजीव सातव हे या लोकसभा मतदारसंघातून निवडून येत असत. तर आता हे त्यावेळचा करंट अफेअरचा प्रश्न होता. तर त्यांचा कोणता मतदारसंघ होता, तर हिंगोली. म्हणजे हिंगोलीचे ते खासदार होते, त्यांचं त्यावेळेस निधन झालेलं होतं राजीव सातव. म्हणजे ऑप्शन सी जे आहे ते आपलं आन्सर आहे, त्यांचा हिंगोली लोकसभा मतदारसंघ होता मराठवाड्यातील. पुढील प्रश्न, कोरोनानंतर या बुरशीजन्य आजाराचा मोठ्या प्रमाणात प्रसार झाला. आता कोरोना गेल्यानंतर काय आलं, डोळ्याचा एक तुम्हाला माहिती आहे बुरशीजन्य आजार होता, तर त्याचं नाव काय होतं, तर म्युकर मायकोसिस. तर म्युकर मायकोसिस हा डोळ्यांद्वारे पसरणारा म्हणजे बुरशीजन्य आजार होता, म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. कोरोनाची लाट गेल्यानंतर हा रोग आलेला होता. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 47, तर काय दिले यामध्ये, नुकत्याच जपानमध्ये झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत भारताला या क्रीडा प्रकारात पदक मिळालेले नाही. तर आता जे ऑलिम्पिक स्पर्धा झाली ती 2020मध्ये ऑलिम्पिक होणार होतं, पण कोरोनामुळे ते 2021मध्ये झालं. तर कुठे झालं तर ते ऑलिम्पिकमध्ये जपानमध्ये झालेलं होतं, ते टोकियो जपान या ठिकाणी. तर यामध्ये आपल्या या ऑलिम्पिक भारताला एकूण 7 पदके मिळाली होती. त्यामध्ये 1 सुवर्ण, 2 रौप्य आणि 4 कांस्य, म्हणजे एकूण अशी 7 पदके मिळाली होती. सुवर्ण जे होतं ते आपल्याला भालाफेकमध्ये मिळालेलं होतं. तर त्याप्रमाणे तुम्ही जर इथे पाहिलं तर त्याप्रमाणे बॅडमिंटनमध्ये एक मिळालेलं होतं, कुस्तीमध्ये मिळालेलं होतं, बॉक्सिंगमध्ये पण मिळालं होतं. पण नेमबाजीमध्ये त्या ऑलिम्पिकमध्ये आपल्या भारताला कोणतंच पदक मिळालं नव्हतं. भालाफेकमध्ये जास्त करून ॲथलेटिक्समध्येच पदके मिळालेली होती, पण नेमबाजी जो क्रीडा प्रकार आहे त्यामध्ये त्यावेळेस सुवर्णपदक म्हणजे कोणतंच पदक मिळालं नव्हतं त्या क्रीडा प्रकारात. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे, नेमबाजी. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 48. 12:15 वाजता आणि 6:15 वाजता घड्याळात मिनिट काटा व तास काटा यांच्यात होणाऱ्या कोनातील फरक किती आपल्याला काढायचा आहे. तर आपल्याला काय करावं लागेल, 12:15 वाजताचा कोन काढावा लागेल आणि 6:15 वाजता घड्याळात म्हणजे मिनिट काटा व तास काटा यांच्यातील कोन काढावा लागेल व त्यांची आपल्याला वजाबाकी करावं लागेल. तर कसं काढतो आपण हे, तर आता आपण म्हणजे 12:15 वाजता म्हणजे किती, 12 वाजून 15 मिनिटांनी, आणि 6:15 वाजता एक काढायचा आहे म्हणजे 6 वाजून 15 मिनिटांनी. तर आता 12:15 वाजता आता आपण कसं काढतो, 30 गुणिले तास वजा 11/2 गुणिले मिनिट करतो. तर तास किती आहे तिथे म्हणजे 12 घेतो आपण, 30 गुणिले 12 वजा 11/2 गुणिले मिनिट म्हणजे किती पुढे 15 आहेत, म्हणजे काय येतं हे 12 गुणिले 30 म्हणजे 360 वजा हे 11/2 गुणिले 15 म्हणजे हे 32.5 येतं हे. म्हणजे आता हे 360 मधून जर हे वजा सॉरी 82.5 येतं हे, यामधून जर हे वजा केलं तर किती आलं 277.5 अंश. पण आपण जो कोन 180च्या वर जातो तर तो काय करतो आपण 360 मधून वजा करतो. 360 मधून हे 277.5 जर वजा केलं तर किती येतं 82.5, म्हणजे 82.5 अंश जो आहे तर तो 12:15 वाजताचा कोन असणार आहे. तर आता आपल्याला काय काढायचं आहे 6:15 वाजता. तर आता 6:15 वाजता म्हणजे 6 वाजून 15 मिनिटं, म्हणजे ते काय येणार 30 गुणिले तास म्हणजे 30 गुणिले 6 वजा 11/2 गुणिले मिनिट म्हणजे 15, म्हणजे ते तसंच येतं, फक्त इथे 6 येतं. 30 संग किती 180 आणि 180 वजा हे किती येतं तर ते देखील 82.5 येतं, म्हणजे 180 वजा 82.5 म्हणजे किती येतं 97.5 अंश येतं. म्हणजे पहिला कोन किती आला 82.5 अंश आला आणि दुसरा 6:15चा किती आला 97.5 अंश आला. आता आपल्याला काय काढायचं आहे, या दोघांचा फरक किती आहे ते काढायचा आहे, म्हणजेच दोन्ही कोनातील फरक म्हणजे 97.5 वजा 82.5 किती येतं 15 अंश. म्हणजे दोन्ही कोनातील आपल्याला फरक काढायचा होता तर तो किती आला आहे 15 अंश. म्हणजेच आपला आन्सर काय असणार आहे तर तर इथे ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. तर 12:15 वाजता आणि 6:15 वाजता घड्याळाच्या मिनिट काटा व तास काटा यांच्यात होणाऱ्या कोनातील जो फरक आहे तर तो 15 अंश असेल, ऑप्शन बी. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 49 काय दिलेला आहे? दिलेल्या संख्या मालिकेत 8 नंतर 18 किती वेळा येतील? तर आता इथे आपल्याला ऑब्झर्वेशन करावं लागेल, 8 नंतर 18 किती वेळेस आलं ते. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे एक वेळेस दिसते 8 नंतर 18, इथे एक वेळेस दिसते, परत इथे एक वेळेस दिसते, इथे एक आहे, परत इथे एक आहे, इथे एक आहे, परत इथे एक आहे, परत इथे एक आहे आणि इथे एक आहे. म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8 9, म्हणजे एकूण किती वेळेस दिसते तुम्हाला? तर एकूण 9 वेळेस दिसत आहे. तर 9 पर्याय कशात आहे? ऑप्शन ए मध्ये आहे. म्हणून याचा आन्सर काय असेल तर ऑप्शन ए 9. तर इथे अजून एक आपलं राहिलेलं, तर इथे एक राहिलेलं 8 नंतर 18, म्हणजे हे एकूण जर तुम्ही पाहिले तर एकूण हे 10 येतात, 10, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 येतात. तर करेक्शन करा थोडं, तर एकूण 10 वेळेस जे आहे तर एकूण 8 नंतर 8 आहे. तर असे हे फसवण्यासाठीच गणित असे विचारले जातात, म्हणजे गडबडीमध्ये आपण हे करून टाकतो, पण ते व्यवस्थित आपल्याला चेक करून त्याचा आन्सर काढावं लागतं. म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपला आन्सर असणार आहे. एकूण 8 नंतर जे 18 आहे तर एकूण किती वेळेस आहे तर ते 10 वेळेस आहे. तर मित्रांनो आजच्या या आपल्या या पार्ट 2 मधील हा शेवटचा प्रश्न आहे. तर काय दिलं इथे, खालीलपैकी कोणती संख्या सॉरी कोणती संस्था दिली इथे, कोणती संस्था पुण्यामध्ये नाही आहे. तर आता पुण्यामध्ये कोणकोणत्या संस्था आहेत तर फिल्म अँड टेलिव्हिजन संस्था आहे, FTII आहे, राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा आहे, राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी देखील पुण्यामध्ये आहे. पण एशियाटिक लायब्ररी जी आहे तर ती पुण्यामध्ये नाही आहे. म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुण्यामध्ये नसलेली संस्था आपल्याला ओळखायची होती. तर इथे वरीलपैकी ABC मधल्या त्या 3 संस्था आहेत, पण एशियाटिक लायब्ररी जी आहे तर ती पुणे येथे नाही. तर ती कोठे आहे ते तुम्ही मला आता कमेंट करून सांगायचं आहे. तर मित्रांनो आपला जो राज्य राखीव पोलीस बल म्हणजे SRPFचा जो पेपर चालू आहे गट क्रमांक 7चा, तर त्याचा आज आपण ते पार्ट 2 पाहिला, ज्यामध्ये आपण त्याचे महत्त्वाचे असे 25 प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपले YouTube channel ABK smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.